नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घेऊन आलो आहोत तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेचे काही खास बिहाइंड the scenes videos. हे व्हिडिओ आहेत एकदम स्पेशल, कारण यात दिसणार आहेत तुमचे आमचे लाडके तेजा वैदेही आणि त्यांचा अप्रतिम असा रोमॅन्टिक सरप्राईज. चला तर मग उलगडूया या खास क्षणांची कथा आणि पाहूया की तेजा आणि वैदेही या सरप्राईजमध्ये कशा भावना अनुभवतायत. तेजा आधीपासूनच वैदेहीला खुश करण्यासाठी एक जबरदस्त प्लॅन करत असतो, पण याची कोणतीच खात्री ही वैदेहीला नसते. फुलांची सजावट, लाईट्स, अगदी सुंदर पद्धतीने त्याने सगळं सजावट केलेलं असतं आणि सगळं त्याने स्वतः केलेलं असतं. त्याचं एकच स्वप्न असतं की वैदेहीच्या चेहऱ्यावर आत्ताच नाही तर नेहमी हसू असायला हवं. तो जेव्हा त्या फुलांच्या पाकळ्या पसरवतो, त्यावर सुंदर अशी डिझाईन बनवतो, तेव्हा खरंच वाटतं की हे सरप्राईज त्याने खूप मनापासून केलं आहे त्याच्या खास वैदेहीसाठी. तेजाचं प्रेम म्हणजे फक्त शब्दातलं नाही, तर ते आपल्याला कृतीतून दिसतंय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता तेजा किती उत्साहाने प्रत्येक गोष्ट सेट करतोय. आपल्याला स्क्रीनवर दिसणारा हा सुंदर क्षण म्हणजे खरं तर त्याच्या मनातील वैदेहीबद्दलचं अपार प्रेम आहे. पण इथे एक ट्विस्ट आहे. जेव्हा वैदेहीला समजतं की तेजाने हे सगळं करण्यासाठी तिच्याशी खोटं बोललंय, तेव्हा त्याचं सरप्राईज मात्र कोलमडतं. ती नाराज होते आणि रागवते. आणि हेच खरं आयुष्य असतं. कधी कधी आपण कोणाला खुश करण्यासाठी काहीतरी वेगळं करतो, पण सरप्राईज देण्यासाठी आपल्याला ते गुपित ठेवावं लागतं. पण जेव्हा तो व्यक्ती रागवतो तेव्हा आपल्याला जास्त त्रास होतो. वैदेही इथे थोडी नाराज असली तरी तिच्या मनातही तेजाबद्दल भावना आहेत आणि निर्माण व्हायला लागल्यात. तेजा किती मेहनत घेतोय हे तिलाही माहिती आहे आणि म्हणूनच तिचा तो राग जास्त वेळ टिकत नाही. आता सुरू होतो या खास सरप्राईजचा मुख्य भाग. कॅन्डल लाईट डिनर करणार आहेत. टेबलवर सजवलेले कॅन्डल्स, त्यांचा मंद उजेड, साध्या सरळ फुलांची सजावट आणि त्या वातावरणात बसलेले हे दोघे कपल. दोघे सॉफ्ट ड्रिंक सोबत गप्पा मारतायत, एकत्र बसून डिनरचा आनंद घेतायत. त्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं ते हास्य खरंच तुम्हा आम्हा म्हणजे सर्व प्रेक्षकांचं मन जिंकणार आहे. तुम्ही व्हिडिओत पाहाल की वैदेही थोडी शांत आहे, पण तिच्या मनात देखील हळूहळू प्रेम फुलू लागलंय. तेजा मात्र खूप आनंदी आहे, खूप उत्साही आहे, कारण त्याने स्वप्नातला जो प्लॅन केलाय तो आता प्रत्यक्षात उतरतोय.
मित्रांनो, कॅन्डल लाईट डिनर हा फक्त डिनर नाहीये, तर त्या दोघांमधला भावना व्यक्त करण्याचा एक सुंदर असा मार्ग आहे. आता खास सजावटीबद्दल बोलायचं झालं तर जमिनीवर अगदी त्याने फुलांची आरास करून ठेवली आहे. सुंदर डिझाईन तयार केली आहे, रांगोळीसारखी रंगीबेरंगी प्रेमाने सजवलंय. वैदेही जेव्हा त्यावरून चालत येते तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल आहे, तिच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि तोच ते तेजाला हवा आहे. मित्रांनो, हा सीन खूपच रोमॅन्टिक आहे, कारण यात आपल्याला दिसतं की teja किती बारकाईने सगळा प्लॅन करतोय. वैदेहीच्या पावलांखाली फुलं अर्पण करतो म्हणजे जणू तिच्यासाठी त्याचं संपूर्ण आयुष्यच आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर एकच गोष्ट लक्षात येते की त्यांचं हे नातं फक्त स्क्रीनवरचं नसून त्यामागे देखील खरं प्रेम, भावना आणि आपुलकी प्रेक्षकांपर्यंत पोहोचते. कधी हसणं, रुसणं, छोटासा राग आणि पुन्हा प्रेमाने परत एकत्र येणं, यालाच खरं नातं म्हणतात. तुम्हाला हा बीटीएस व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट करून कळवायचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. अशाच रोमॅन्टिक अपडेट्स तुम्ही पुढेही चुकवणार नाही आहात. त्यामुळे पुन्हा भेटू अशा गोड रोमॅन्टिक अपडेट्ससह. तोपर्यंत काळजी घ्या.